नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जलसंपदा विभाग भरती म्हणजेच वॉटर रिसोर्स डिपार्टमेंट संदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे आणि विभागाने नवीन नोटीस प्रसिद्ध केलेली आहे. त्यामध्ये 28 उमेदवारांची नावे आहेत. वेटिंग लिस्ट 2.0 असं त्याचं टायटल आहे. तर पहा काय आहे संपूर्ण लिस्ट, कशाबाबत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्यामधील उमेदवारांना काय करायचं आहे ते सुद्धा निवड समितीने सांगितलेलं आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता ही जी लिस्ट आहे ही संपूर्ण लिस्ट पब्लिश करण्यात आलेली आहे आणि रिकमेंडेड वेटिंग लिस्ट नंबर जी आहे 2 ची लिस्ट आहे. या अगोदरही एक लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली होती आणि ही यादी जी आहे ती दुसऱ्या क्रमांकाची यादी आहे. म्हणजे यावरून आपल्याला काय दिसतं की बरेच उमेदवार हे जॉईन झालेले नाहीत किंवा त्यांनी जी आहे ती त्यांचं पद सोडलेलं आहे. त्याचं कारण विविध असू शकते. आपल्याला जसं माहितच आहे की MPSC मध्ये क्लर्कचे पद आहे ते सुद्धा खाली होताना आपल्याला दिसतात आणि जे उमेदवार वेटिंगवर असतात त्यांना संधी मिळते. बऱ्याच भरत्या येत राहतात आणि विविध भरत्यामध्ये जर एखादी पोस्ट म्हणजे क्लास 2 मध्ये एखाद्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं असेल आणि त्यानंतर जर क्लास 1 ची पोस्ट त्याला मिळत असेल तर क्लास 2 मध्ये ते रिझाईन देत असतात किंवा जॉईन करत नसतात, त्यामुळे त्या पोस्ट खाली होऊन जातात. तर पहा, ही संपूर्ण नोटीस आपण पाहणार आहोत. महाराष्ट्र जलसंपदा विभाग कनिष्ठ अभियंता स्थापत्य राज्यस्तरीय निवड समिती, या ठिकाणी राज्यस्तरीय जी निवड समिती आहे तिने ही नोटीस प्रसिद्ध केलेली आहे. नोटीस 6 जून 2024 रोजीच आली होती. आपल्याकडे ही लेट आली, त्या कारणाने आपण लेट माहिती जी आहे ती पाहणार आहोत. तर पहा, प्रतीक्षा यादीतील 28 उमेदवारांच्या संदर्भात ही जी आहे ती नोटीस काढण्यात आलेली आहे. माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथे दाखल विशेष अनुज्ञा याचिका क्रमांक मिलिंद राठोड व इतर विरुद्ध महाराष्ट्र शासन मध्ये अंतिम निर्णयाच्या अधीन राहून, अंतिम निर्णय जो आहे त्याच्या अधीन राहून पात्र उमेदवारांकडून महसूल विकल्प मागवण्यात येत आहे. प्रतीक्षा यादीमध्ये म्हणजे जे वेटिंग लिस्टवर उमेदवार होते त्यांच्याकडून जो आहे तो विकल्प मागवण्यात येत आहे. आणि खाली पहा, राज्यस्तरीय निवड समितीचे पत्र क्रमांक, शासन जलसंपदा विभाग, महाराष्ट्र शासकीय गट ब, गट अ आणि ब, राजपत्रित व अराजपत्रित पदांचे सरळ सेवेने व पदोन्नतीने नियुक्तीसाठी महसूल विभाग वाटप नियम 2021 अधिसूचना आहे 14/7/2021 ची. म्हणजे ही जी मागची सूचना आहे ती कधीची होती, 14/7/2021 ची. तर पहा, एकूण वेटिंग लिस्ट मध्ये जे आहे ते 56 उमेदवारांची प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली होती. इथे तुम्ही पाहू शकता, कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब या पदाच्या रिक्त राहिलेल्या पदांवर पदस्थापना देण्याच्या कार्यवाहीसाठी एकूण कॅन्डिडेट जे होते वेटिंग लिस्टमध्ये ते 156 कॅन्डिडेट होते. आणि नंतर पहा, 27 फेब्रुवारी 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या त्या अनुषंगाने संदर्भ 1 अन्वये प्रतीक्षा यादीतील 62 उमेदवारांच्या नियुक्तीचा प्रस्ताव शासनाला करण्यात आलेला आहे. म्हणजे टोटल किती होते, 156. यापैकी 62 जे उमेदवार होते त्यांचा जो प्रस्ताव आहे शासनाला तो 27 फेब्रुवारीलाच पाठवण्यात आलेला आहे. सध्या काय आहे, संदर्भीय क्रमांक 2 चे शासनपत्राच्या अनुषंगाने प्रतीक्षा यादीत क्रमांक 2 नुसार 28 उमेदवारांकरिता 14 जुलै 2021 अधिसूचनेनुसार कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब या पदावरील नियुक्तीसाठी विभागीय संवर्ग नियमावलीनुसार माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम निकालाच्या अधीन राहून विकल्प मागवण्यात येत आहेत. अगोदर किती उमेदवारांना संधी देण्यात आली होती तर 62 आणि आता सध्या किती उमेदवारांना संधी देण्यात येत आहे तर 28. म्हणजे जी लिस्ट लागलेली आहे ती एकूण 28 उमेदवारांची आहे. वेटिंग लिस्ट क्लिअर झाली असं म्हणू शकतो किंवा वेटिंग लिस्टवरच्या उमेदवारांना या ठिकाणी विकल्प त्यांच्याकडून मागवण्यात येत आहेत. अगोदर 62 उमेदवारांना मागितले होते आणि त्याचं जे हे आहे म्हणजे या ठिकाणी पहा, शासनाकडे तो प्रस्ताव सुद्धा पाठवण्यात आलेला आहे 62 उमेदवारांचा आणि आता पुन्हा 28 उमेदवारांना विकल्प सादर करायचे आहेत. तर पहा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जागा कशा कशा रिक्त आहेत. टोटल 28 जागा रिक्त आहेत, म्हणूनच वेटिंग लिस्टमधले 28 उमेदवार उचलण्यात आलेले आहेत. आणि विभाग पाहू शकता नागपूर, अमरावती, औरंगाबाद, कोकण, नाशिक, कोकण 2 आणि पुणे एकूण 7 विभागातील ही संपूर्ण माहिती आहे. रिक्त पदे आहेत 2, 3. सर्वात जास्त जर आपण पदे पाहिली तर 7 पदे आपल्याला नाशिक विभागात दिसतात आणि सर्वात जास्त 9 पदे आहेत. नाशिकमध्ये 7 आहेत, पुणेमध्ये 9 आहेत आणि औरंगाबादमध्ये 6 आहेत. अशी एकूण पदं आपल्याला रिक्त दिसतात. तर खाली पहा मित्रांनो, ज्या उमेदवारांची नावे या लिस्टमध्ये असतील त्यांच्यासाठी ही महत्त्वाची सूचना आहे. त्यांना कधीपर्यंत विकल्प पाठवायचे आहेत तर 12 जून, आजची दिनांक तुम्ही पाहिले तर 10 जून आहे आणि येत्या 2 दिवसातच ईमेलद्वारे किंवा पोच पावतीद्वारे जे आहे ते पाठवायचे आहेत. 12 जून पूर्वीच विकल्प सादर करावयाचे आहे निवड समितीकडे. आणि खाली पहा या ठिकाणी मेल दिलेला आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे, कार्यालयाचा पत्ता दिलेला आहे, संपूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे. तुमचं नाव जर या लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला विकल्प सादर करायचे आहेत. हे पहा, ही संपूर्ण लिस्ट आहे, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट ठेवू शकता. आणि ज्या कोणी अगोदर पेपर दिलेला असतील, कारण की ही भरती जी आहे ती प्रिव्हियस भरती आहे, त्यामुळे बरेच उमेदवार जे आहेत ते टचमध्ये नसतात. तर आता या उमेदवारांची तुम्ही लिस्ट पाहू शकता. तुमच्या परिचयातलं कोणी असेल तर त्यांच्याकडे तुम्ही ही लिस्ट सुद्धा शेअर करू शकता. ग्रुपला उपलब्ध करून दिलेली आहे. आपला जो टेलिग्रामचा ग्रुप आहे त्याला ही संपूर्ण लिस्ट आपण टाकलेली आहे, तिथून सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला विभागाच्याही मिळून जाईल. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. यानंतर आणखी जर काही अपडेट आली तर ती दिल्या जाणारच आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण थांबूया. धन्यवाद.